देव पसायदान प्रकल्प सेवा अंतर्गत माननीय दराडे यांच्या आश्रमशाळेवर जे कधी नव्हे ते ऐकायला मिळालेला हा उपक्रम आणि बघायला डोळ्याने मिळालेला हा उपक्रम, श्री बाबूराव सातपुते व मालनबाई सातपुते यांच्या पुण्यस्मरणार्थ सातपुते परिवारानं जो कार्यक्रम आयोजन केला आहे, यामध्ये आमचे सहकारी मित्र बाबा गडदे महाराज यांनी आई वडिलावर छानसं असं प्रवचन केलेलं आहे. तरी ते प्रवचन ऐकायचा 15 मिनिटं लाभ मिळाला, पण त्याही पेक्षा हे निरागस गोंडस मुलं जे समोर बसलेले आहेत त्यांच्या चेहऱ्यावर आज काही ना काही आनंद पाहायला मिळतो. रोज तर असेलच, पण आपल्याला ते बघायचं भाग्य मिळालं केवळ सातपुते परिवारामुळं. आणि बऱ्याचदा कसं असतं, आपण आहे त्या व्यक्तीला आग्रह करून एखादी वस्तू किंवा जेवणामधला एखादा पदार्थ आग्रह करून वाढण्यापेक्षा जी गरजूवान आहे त्या व्यक्तीला खरोखरच जर त्याचं जर काही दिलं तर त्याचं फलित होतं आणि त्या फलित साध्य बी होतं. भलेही एखाद्या वेळेस काही आपण ज्याची ऐपत आहे त्याला खाऊ घालणं किंवा इतरांना कोणाला हे करण्यापेक्षा हे निरागस गोंडस मुलं त्यांच्या चेहऱ्यावर बघून असं वाटतं की आज हे आनंद आहे, याच्याही सारखा आनंद कुठं नाही दिसत. म्हणून बऱ्याचदा माणसं जे काही कार्य करत असतात ह्या गोष्टीचा जर मला खूप अभिमान वाटतो. आजच्या कार्यक्रमाबद्दल जर हे केलं, अगोदर वाटलं होतं मनामध्ये की गाव सोडून कुठं कार्यक्रम बाहेर आहे, पण बरोबर इथं आल्यानंतर खरोखरच मनाला प्रसन्न वाटलं. आणि हे अनाथ जे मुलं आहेत, कोणाला आई नसेल, वडील नसेल, काही असेल किंवा ज्याची ऐपत नसेल त्याने इथे आणून सोडलेले मुलं असतील, त्यांचं ते पूर्ण योगदान करणारे दराडे सर यांचं बी मी अभिनंदन करतो. आणि आजचा हा कार्यक्रम कांडुरे सर असतील, सातपुते परिवारातील सर्व नातेवाईक, महिला मंडळ आणि गुरुजन वर्ग या सर्वांचं उपस्थित राहिल्याबद्दल मी अभिनंदन करतो. आणि हा सातपुते परिवारानं हा जो कार्यक्रम आयोजन केलाय त्याचे खूप खूप मी अभिनंदन व्यक्त करतो की अशा मुलांच्या पाशी येऊन एखादं त्यांना जेवण देणं, त्यांना साहित्य वाटप करणं, शालेय वस्तू, पेन असेल, वही असेल, काय असेल ते वाटप करणं खूप ही वाखाणण्याजोगं आहे. तरी ही मला जी संधी दिली संयोजकांनी त्याचे आभार व्यक्त करतो. जय गुरुदेव.
प्रथम मी या ठिकाणी आलेल्या सगळ्या या कार्यक्रमासाठी जे बी पाहुणे सातपुते कुटुंबासाठी आलेले आहेत, त्यांचा या प्रकल्पाचा प्रमुख म्हणून या प्रकल्पातर्फे आणि सातपुते कुटुंबातर्फे हृदयापासून सर्वांचं स्वागत करतो की तुम्ही इतक्या दुरून इतक्या वेळात वेळ देऊन आज या ठिकाणी आलात. कार्यक्रम सांप्रदायिक आहे, जरी पुण्यतिथी असला तरी, आणि जास्त मला ह्याच्यावर म्हणजे सांप्रदायिक भाषेमध्ये जास्त बोलता येत नाही महाराज, कारण प्रत्येकाचे विषय आणि प्रत्येकाचे हे वेगळे असल्यामुळे. तरी पण हा कार्यक्रम सातपुते कुटुंबाने या ठिकाणी साजरा केला. ह्याच्यापेक्षा आम्हाला अजून मोठं काही वाटत नाही जगामध्ये. जे देव म्हणतात माणूस देव आहे का नाही, पण हे सातपुते कुटुंबासारखेच लोक ह्या जगामध्ये देव आहेत. तेव्हा ह्या डोंगर माळावर असल्या उजाड माळ रानावर इथं हे 100 माणसांचं कुटुंब जगतंय. कारण जिथं चोच दिले आहे तिथं अन्न दिलं आहे असं माणूस म्हणतो, परंतु ते अन्न देणारा खूप मोठा असतो. गेले दिगंबर ईश्वर विभूती, राहिले ते कीर्ती जगामाजी, वैराग्याच्या गोष्टी ऐकल्या त्या कानी, आता ऐसे कोणी होणे नाही. आज ह्या मात्या पित्यामध्ये यांच्या रक्तामध्ये एक सामाजिक आणि एक वारकरी संप्रदायाचं देणं होतं. आपण समाजाचं काहीतरी लागतो ही त्यांच्या रक्तातली परंपरा आज ह्या तिन्ही बंधूंच्या रक्तामध्ये आलेली आहे. म्हणून आज असे उपक्रम करणं हे येड्या गबाळ्याचं काम नाही. साध्या घरात 4 माणसं जरी यायचं म्हणलं तरी येणार असले तरी खूप माणसांना त्याची सगळ्या कुटुंबाला धडपड करावी लागते. आणि अनेक वर्षापासून, म्हणजे आता 12 वर्ष आहे ना, 10-12 वर्षापासून आज तुम्ही हा वारसा आणि वसा अखंडपणे हा यज्ञ तुम्ही चालवता. स्वर्गीय मालनताई आई आणि बाबा यांच्या पुण्य पावन स्मृतीस मी अभिवादन करतो. त्यांच्या आत्म्याची शांती लाभो असे करतो. महाराज थोडा वेळ आहे म्हणून बोलतो, कारण अजून थोडा स्वयंपाक करा, कारण बराच वेळ झालाय, पाहुणे बी बसलेले आहेत, पण काही नेमकं हे काम येतं या ठिकाणी सातपुते कुटुंबानं काम कार्यक्रम हा का घेतलाय किंवा काय ह्याचं एक थोडंसं हे सांगतो, जेणेकरून इथं खूप आई लोक आलेले आहेत की ज्यांचं आई वडिलांचं क्षेत्र हरवलेलं आहे, अशी ही सगळी लेकरं आहेत या ठिकाणी. थोडेफार मुलं आहेत की ज्यांना आई आहे वडील आहे, परंतु शिक्षणाची कुठली परिस्थिती नाही किंवा त्यांच्या अनेक अडचणी असतात काही गोष्टी.
प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर ओटी शेंदुराची, कंठी झळके माळ गळा शोभे माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे मान स्वामी मात्रे मान कामना पूर्ती.
रत्नांची गौरी कुमारा, चंदनाची उटी कुंकुम केशोरा, हिरे जडित मुकुट शोभत बरा, झुंझुनते पोरे चरणी घागरिया. जय देव जय देव जय मंगलमूर्ती व श्री मंगलमूर्ती, दर्शन मात्रे माने स्वामी मात्रे माने कामना कृती. जय देव. लंबोदर पीतांबर वंदना, सरळ सोंड वक्रतुंड त्रिनयना, आश्रामाचा वटबाई संकटे बाबा निर्वाणी रक्षा यतना. जय देव.
उभी काच्या भेटी प्रभू अलिंगा, चरणी वाहे देवा उदरे जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा आईच्या वल्लभा भावे तुला. जय देव. तुझी माळ गळा घातोले कंठी, कासे पितांबर केशरी हाती, देव सुरवर भेटी हनुमंत उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा आईच्या वल्लभा भावे तुला. चंद्रभागे पाणी सारा जगा, या माते भक्ती, नाम जप माधवाचे नाम जप भावे वरती. जय देव जय देव जय पांडुरंगा हरी पांडुरंगा, रुक्माई वल्लभा आईच्या वल्लभा भावे तुला. जय देव जय देव. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनोविला माझा कार्तिक राजा. बोले नारजनी नरती कोणी अवतार पांडुरंग नाव ठेविले ज्ञानी कार्तिक राजा. महाकैवल्य तेजा सेविती साधू संत मनोविला माझा कार्तिक राजा. आरती तुकारामा स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाये दाखवे आम्हा आरती तुकारामा. दाखवे सागरात तारले तैसे तुकोबाचे अभंग रचिले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाये दाखवे आम्हा तुकारामा. चुकिता तुलनेची ब्रह्मा काशी आले म्हणून रामेश्वरी चरणी मस्तक ठेविले आरती तुकारामा. स्वामी सद्गुरु धामा सच्चिदानंद मूर्ती पाये दाखवे आम्हा आरती तुकारामा. आणि लोटांगण गोविंद चरण डोळान पाय देवे आलिंगन अभंग पूजन भावे वाणी हरे नामा. तमेव माता पिता त्वमेव, त्वमेव बंधु सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्व मम देव. कायेन वाचा मनसा वा पूर्णा करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणाय समर्पयामि. हरे राम हरे राम पुंडलिक वरदे विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देह माझा पडावा. उपेक्षू नको भगवंता अनंता, रघुनायका मातृगेशाता. ज्या ज्या ठिकाणी मन जाय माझे, त्या त्या ठिकाणी निजरूप तुझे. मी ठेवतो मज ज्या ठिकाणी, तेथे तुझे सद्रूपा दोन्ही. उपासनेला धड चालवावे, भूदेव संतासी सदा नमावे. सत्कर्म योगे वैगालवावे, सर्वामुखे मंगल बोलवे. जय जय रघुवीर समर्थ. पुंडलिक वरदे हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. माऊली ज्ञानेश्वर महाराज की जय. जगद्गुरु तुकाराम महाराज की जय.
आपल्याला
इथूनच.
दादा मागे सर.
हा, पाहुणे.